नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र यासिन शेख. आज आहे आपण खरबुजाच्या प्लॉटवर, जो याच्या अगोदर बी एक व्हिडिओ आपण क्रॉप कव्हर काढाय टायमाला टाकला होता. तर या प्लॉटची लागवड पावसाळ्यामध्ये झालेली होती आणि क्रॉप कव्हर काढून आज ते 7-8 दिवस झालेले आहे. 3 एकराचा प्लॉट आहे हा. समृद्धी पॅटर्नच्या हिशोबानं हा लागवड झालेली आहे. ज्या एका बेडवर एकदा बेड बनवल्यावर कमीत कमी 3 पिकं काढायचे या पद्धतीनं इथं लागवड झालेली आहे. तर या प्लॉटची लागवड मी प्लॉटचा व्हिडिओ गेला क्रॉप कव्हर काढाय टायमाला टाकला होता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की खरबूज हे पीक इतकं सेन्सिटिव्ह आहे, इतकं रोगाला बळी पडणारं पीक आहे आणि इतकं त्रासदायक पीक आहे. तर ज्यावेळेस या प्लॉटची लागवड झाली होती त्यावेळेस खूप सारा पाऊस होता. क्रॉप कव्हर काढेपर्यंत 2 नोव्हेंबरपर्यंत हा पाऊस झाला आणि खूप पाऊस असून सुद्धा या प्लॉटची कंडिशन, या प्लॉटला झालेलं सेटिंग, या प्लॉटमध्येची ग्रीनरी, फुलांची संख्या, पानांची संख्या आणि जो सेटिंग म्हणतो आपण की थंडीमध्ये सेटिंग होत नाही, परंतु एका झाडाला 3 4 5 3 4 5 सेटिंग आहे. ते पण आज प्लॉटची वय आहे फक्त 35 दिवस 36 दिवस आणि हार्वेस्टिंगला फक्त 20 दिवस बाकी आहेत. आणि फळ 50 ग्रॅमपासून ते 100-150 ग्रॅमपर्यंत फळांची साईज झालेली आहे. तर मित्रांनो, खरबूज शेती करताना किंवा खरबुजामध्ये आपण मॅनेजमेंट करताना किंवा खरबुजाचं प्लॅनिंग करताना विषय असा आहे की हा पीक आहे 55-60 दिवसाचं. जसे लायलपूर सारखी व्हरायटी झाली, कुंदन सारखी व्हरायटी झाली, काही व्हरायट्या अर्ली आहेत, काही लेट आहेत. बॉबी सारखी व्हरायटी झाली, कोहिनूर सारखी व्हरायटी झाली, विजय सारखी व्हरायटी झाली. म्हणजे मार्केटमध्ये जे चालणाऱ्या व्हरायटी आहेत त्या त्या लोकल मार्केटच्या वेगळ्या आहेत, त्या एक्सपोर्टच्या वेगळ्या आहेत, त्या बाहेर जाणाऱ्या व्हरायटी वेगळ्या. परंतु आपल्या दोन्ही मार्केटला बघून किंवा जवळचं मार्केट दूरचं मार्केट बघून जर व्हरायटी लागवड केली आणि कमी दिवसाची कालावधीची लागवड केली, कमी दिवसात निघणारं उत्पन्न जर आपण हे केलं तर नक्कीच आपण सक्सेस होतो मित्रांनो. तर मित्रांनो, जसं आज व्हिडिओ बनवायचा हा उद्देश आहे की हा प्लॉटला आज 35 दिवस झालेले आहेत लागवड करून, 35-36 दिवस, आणि 35-36 दिवसामध्ये या प्लॉटची सेटिंग 4-5 सेटिंग झालेलं आहे. तर आज आपण जे नियोजन सांगणार आहे, समृद्धी पॅटर्नमध्ये जो विषय असतो तो आपण शेतकऱ्यांना योग्य शेड्यूल देतो, योग्य माहिती देतो, योग्य अनुभव एक्सपिरियन्सनुसार मार्केटचा अंदाज देतो की कुठल्या टायमिंगला लागवड केल्यानंतर रेट भेटतो, मालाचा ॲव्हरेज किती निघणार ते सांगतो आणि माल कुठं विकायचा ते सांगतो. तो शेती करताना शेतकरी मित्रांनो, समृद्धी पॅटर्नमध्ये किंवा समृद्धीच्या शेड्यूलमध्ये कमी खर्चामध्ये कमी बजेटमध्ये चांगलं उत्पन्न, भरघोस उत्पन्न, चांगला पैसे मिळवून येण्याचा उद्देश असतो. तर हा जो खरबुजाचा प्लॉट आहे आज हा 35-36 दिवसाचा प्लॉट आहे. अजून इथून पुढे 20 दिवसानंतर हा प्लॉट हार्वेस्टिंग होणार, माल निघणार आणि याच्यावरच आपण टरबूजचं पीक घेणार आहे, जेणेकरून तो रमजानला चालू होणार. म्हणजे मित्रांनो बघा किती फायदा आहे की एकदा बेड बनवायचा आहे, बेड बनवल्यानंतर बेडमध्ये चांगलं शेणखत, बेसल डोस टाकल्यानंतर खरबुजाचं पीक पहिलं निघलं 55-60 दिवसामध्ये. दुसरं पीक अजून रमजान टार्गेट झालं टरबूजचं. आणि याच प्लॉटवर टरबूजचं पीक आपण काढल्यानंतर उन्हाळ्यामध्ये मग झेंडू किंवा मिरचीचं आपण पीक देतो शेतकऱ्यांना, जेणेकरून तो पीक आपलं उन्हाळ्यात चालतं, लगीन सराईमध्ये झेंडूचं, जेणेकरून तो जनवरीची लागवड राहते आणि मार्चमध्ये जो उन्हाळी पाडवा होतो त्यावेळेस झेंडूला 70, 80, 100 रुपये रेट असतात. तर तिन्ही बी पिकं आपले रोटेशनमध्ये आणि रेटमध्ये भेटतात. तर त्याचं कारण एक आहे की सगळ्यात पहिला आपण शेतकऱ्यांना योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन, योग्य शेड्यूल, योग्य अनुभवाचा मार्केटिंगचा अभ्यास देऊन ते प्लॉट्स क्रॉप लावायला होतून शेतकऱ्यांचे तिन्ही पीक निघतात. आता असा विचार जर केला, आपण प्लॅनिंग केलं, पहिला बेड बनवला, शेणखत भरलं, बेसल डोस, मल्चिंग, ड्रिप केलं, पहिल्या पिकाला थोडा खर्च ज्यादा वाटेल आपल्याला, परंतु शेतकरी मित्रांनो, जसं ज्यावेळेस आपण शेती करताना किंवा खरबूज लावताना पहिल्या पिकाला लाख रुपये खर्च आहे, पण मित्रांनो दोन पिकं जे आहेत ते आपले फक्त 50,000च्या खर्चामध्ये निघतात आणि तिथं 3 लाख 4 लाखाचं प्रॉफिट होतं दुसऱ्या आणि तिसऱ्या पिकामध्ये. आणि पहिल्या पिकामध्ये आपण 1 लाख 1.25 लाख खर्च करून खरबूज आला एकरामध्ये 2.5 ते 3 लाखाचं 4 लाखाचं उत्पन्न होतं. आता जर आज मार्केट खरबुजाचं बघितलं, सोलापूर भाग झाला, कुठल्याही भागामध्ये बघा आज 21, 20, 21 रुपयापासून 25 रुपयापर्यंत खरबुजाची कटिंग चालू आहे कच्च्यामध्ये. आणि 20 टन जर एकरामध्ये ॲव्हरेज, 4 सेटिंग आहेत, एका झाडाला जर 3 किलो माल निघाला आणि एका एकरामध्ये 7,000 रोपं बसले, 7 तारीख 21 टन माल झाला, 4 लाखाचं उत्पन्न 20 रुपयाने गेला आणि 20 टन माल निघाला तर 4 लाख रुपये झालं. 1 लाख रुपये खर्च सोडा, 1.25 लाख रुपये सोडा, तरी सुद्धा 2,75,000 रुपये आपण प्रॉफिटमध्ये आहे 55 दिवसामध्ये फक्त खरबुजामध्ये. त्याच्यानंतर आपण लगेच 8 दिवस गॅप ठेवून मध्ये लगेच दुसरं पीक देत आहे, परत 2 ते बी 60 दिवसात निघत आहे. आणि तिसरं पीक आपण मग मिरची किंवा झेंडू किंवा मग तिथून पुढे टमाटर, म्हणजे असे काही पीक आपण मार्केटचा अंदाज घेऊन मार्केटमध्ये कुठलं बियाणं विकलेलं आहे, नर्सरीमध्ये कुठली रोपं विकली जादा गेलेली आहेत, त्याच्यानुसार समोरचं तिसरं पीक देतो. तर याच्यामध्ये शेतकऱ्यांचा समृद्धीमध्ये जे फायदा होत आहे, शेतकऱ्यांना 2 पैसे भेटत आहेत, क्वालिटी चांगली भेटत आहे, म्हणजे माहिती चांगली भेटत आहे, शेड्यूल चांगला भेटत आहे, कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांना एक नंबरचं मार्गदर्शन भेटत आहे. आणि एक आहे की असं नाही की फक्त माल आणायचाच माहिती भेटत आहे, माल विकायची सुद्धा माहिती, माल विकण्यासाठी व्यापारी जाग्यावर काटा पेमेंटनं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी एकाच मार्गदर्शनाखाली समृद्धीच्या शेड्यूलखाली सगळ्या भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण खरबूज लावत आहे तर खरबुजाला खर्च मी आता सांगत आहे कसा आहे. पहिल्यांदा आपल्याला 5.5 किंवा 6 फुटावर बेड सोडायचे आहेत, जमिनीची चांगली मशागत करायची आहे, पलटी मारायची आहे, रोटावेटर करायचं आहे, कल्टिवेटर करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग 6 फुटावर किंवा 5.5 फुटावर बेड सोडायचे आहेत. 5.5 फुटावर बेड सोडल्यानंतर बेडवर शेणखत कुजलेलं, जुनं शेणखत, लाल झालेलं, एकदम पावडर झालेलं शेणखत टाकायचं आहे, एकरी 4 ते 5 ट्रॉली. त्याच्यामध्ये कमीत कमी 10 ते 12 हजार रुपयाचा बेसल डोस टाकायचा आहे.
बेसल डोसमध्ये आपल्याला YaraMila complex, Nitrobor, DAP potash, sulphur हे एवढं मिक्स करून टाकायचं आहे. त्याच्यानंतर बेड तयार झालं तर बेडमध्ये हे सगळं बुजवल्यानंतर याच्यावर आपल्याला ड्रीप हातरायचे आहे. पेप्सी ड्रीप चालते, साधी ISI mark असली चालते, नसेल तर लोन ISI mark चालते. ड्रीप टाकायचे आहे. ड्रीप झाल्यानंतर आपल्याला मल्चिंग करायचं आहे 4 फूटवालं. त्याच्यामध्ये सगळ्यात चांगलं मल्चिंग आहे ते व्हाईट ब्लॅक आहे. 30 मायक्रॉनचं यूज केलं तर 3 पिकासाठी चांगलं आहे. या शेतकरी मित्रांना अवेलेबल न झाल्यामुळं सिल्वर ब्लॅक यूज केलेला आहे. तरी सुद्धा याला आपण वेलवर्गीय असल्यामुळे लगेच क्रॉप लावणार आहे, म्हणून 3 पिकं ह्याच्यावर निघू शकतात. परंतु व्हाईट थंडीच्या हिशोबानं, उन्हाच्या हिशोबानं, पावसाळ्याच्या हिशोबानं केलं तर व्हाईट ब्लॅक चांगलं असतं, वर्जिन प्लास्टिकचं असतं. आणि वर्जिन प्लास्टिकमुळे कसं अन्नद्रव्य अपटॅक झालं, मुळ्यांची वाढ झाली, तणांचं नियंत्रण झालं, व्हाईट फ्लाय झालं, जेसीड ॲफिड झालं, जेवढे बी रोगराई येतात इन्सेक्ट त्या कलरमुळं आणि किंवा ते चमकल्यामुळं येत नाहीत रोगराई आणि क्रॉप आपलं चांगलं येतं. तर मल्चिंगचा विषय झाला. मल्चिंग लावल्यानंतर 6 बाय 1 वर किंवा 5.5 बाय सव्वावर सिंगल लाईननं 7,000 रोपं बसवायचे आहेत. तर रोपाचा खर्च काढला तर लायलपूर सारखी व्हरायटी झाली किंवा ते झाले तर 2 रुपये 30 पैसे, 20 पैसे किंवा 40 पैसे रोपं मार्क ह्याच्या लोडिंग किंवा अंतराच्या किंवा गाडीच्या भाड्यानुसार रोपं भेटतात 2 रुपये 30 पैसे 40 पैसेपर्यंत. तर मित्रांनो हे झाला एकरी 15-16 हजाराचा रोपाचा खर्च. त्याच्यानंतर 3 फवारण्या आणि 3 ते 4 फवारण्यांनी 3 ड्रिंचिंग करून आपल्याला क्रॉप कव्हर झाकायचा आहे. क्रॉप कव्हर झाकल्यानंतर मग 15 ते 20 दिवस आपल्याला एकही फवारणी नाही, तर तिथं आपला पूर्ण 20 ते 25 हजार फवारणीचा खर्च वाचतो क्रॉप कव्हरमुळं. 10-12 हजार रुपये एकराचा क्रॉप कव्हर लागतो एकराला, परंतु इथं 25,000 रुपयाचा खर्च आपला वाचून दुसरी गोष्ट तेवढी फवारणी करून सुद्धा क्रॉप कव्हरचे फायदे मी सांगत आहे आता की 25-30 हजाराची फवारणी करून सुद्धा प्लॉट येत नाही तसा. एकतरी प्लॉट एकसारखा वाढ होतो, फ्लावर फुलांची संख्या जास्त होती, फुटवा जास्त होतो क्रॉप कव्हरमुळं, वाढ चांगली होती, व्हायरस येत नाही अजिबात, थ्रिप्सचा अटॅक होत नाही, रेडमॅटचा अटॅक होत नाही, अळीचा अटॅक होत नाही, म्हणजे कुठल्याही रोगराईचा अटॅक न होता एक समान वेलांची वाढ होते. प्लस पॉईंट एक आहे मित्रांनो, क्रॉप कव्हरमुळं वन टाइम सेटिंग होती. आता वन टाइम सेटिंग म्हणजे काय होतं, क्रॉप कव्हर नसला तर पहिली येणारी जी मादी कळी असती ती सेटिंग झाली तर ती मोठी राहते, मग नंतर दुसरी कळी येणार ती छोटी राहते. मग असं जसं जसं मधमाशी फिरल, सेटिंगला मधमाशीची आवश्यकता असते, तर त्यावेळेस मधमाशी नाही वेगवेगळ्या टायमिंगला येते, वेगवेगळ्या टायमिंगला सेटिंग होतं. तर पहिलं फळ मोठं होतं, दुसरं बारकं राहतं, तिसरं बारकं राहतं, तर आपल्याला 3 कटिंग 4 कटिंग करावं लागतात. क्रॉप कव्हर टाकल्यामुळं शेतकरी मित्रांनो वन टाइम सेटिंग म्हणजे एकाच वेळेस क्रॉप कव्हर काढला का 2 दिवसात मधमाशा येतात आणि सगळ्या जेवढ्या बी मादी कळी आली त्याच्यावर फिरतात, नरकळी मादी कळीचं मिलन होतं, परागीकरण होतं, त्याच्यामुळे सेटिंग होतं, पॉलिनेशन म्हणतो आपण त्याला.
ते झाल्यामुळं सगळी फळं एक समान वाढ होतात आणि मग आपल्याला ज्यावेळेस माल आपला काढायला येतो, हार्वेस्टिंगला येतो, त्यावेळेस सगळा माल 95% माल आपला वन टाइम निघतो आणि वन टाइम व्यापाऱ्याला देता येतो. एका कटिंगमध्ये आपला माल निघून जातो. खरबूज टरबूज हे पीक कसं आहे की वन टाइम हार्वेस्टिंगचं पीक आहे. जास्त लेबरची खर्च नाही, जास्त लेबरची बचत आहे व रोज माल काढायची गरज नाही आणि वन टाइम पैसे येतात एक संघ. तर मित्रांनो, जसं क्रॉप कव्हरचा मी फायदा आता सांगितलं की तुम्हाला क्रॉप कव्हर टाकल्यामुळे एकतर व्हायरसची बचत, इन्सेक्ट अटॅक करत नाहीत, वेलांची समान ग्रोथ होती, रोगराई कुठली अटॅक करत नाही, फुलांची संख्या वाढते, फुटवा जास्त येतो आणि फुलं जास्त आल्यामुळं मधमाशा आल्या का वन टाइम सेटिंग होतं आणि मालांची साईज एकसारखी एक समान होती, ज्याला आपण ए ग्रेड म्हणतो की सगळा माल 700 ग्रॅमपासून ते 1.5 किलोचा एकसारखा माल बनतो. आणि मार्केटमध्ये ज्यावेळेस आपला माल जातो तो एक समान एकसारखा माल दिसणाऱ्या मालाला रेट चांगला असतो, जाडी चांगली येते. वन टाइम सेटिंग झाल्यामुळं वेलाला सर्व फळांना एक समान ताकद भेटते, एक समान अन्नद्रव्य भेटतं आणि मग मालाची साईज एकसारखी होऊन ॲव्हरेज जे असतं एका झाडाला 3 किलो, ते 3 किलो काढायला आपण सक्सेस होऊन जातो. तर हे क्रॉप कव्हरचे फायदे झाले. तर दुसरा मग क्रॉप कव्हर काढल्यानंतर लागवड ते क्रॉप कव्हरचं पिरियड आहे 30 दिवसाचा. 7व्या दिवशी क्रॉप कव्हर टाकायचं, 7व्या 8व्या दिवशी, आणि 20 दिवस क्रॉप कव्हर ठेवायचा, म्हणजे 27 दिवस ते 28 दिवसापर्यंत आपला क्रॉप कव्हर निघून जातो. म्हणजे पहिला महिना लागवडीपासून क्रॉप कव्हरमध्ये निघून जातो आपला स्प्रे खर्च पहिल्या 3 फवारणीमध्ये एक महिन्यामध्ये खरबुजाचं पीक बिना फवारणीचं येऊन जातं, फक्त खतं ड्रिपनं द्यावं लागतात. दुसरा महिना आपल्याला फक्त मोजून क्रॉप क्लायमेट चांगलं असलं तर एक 8 दिवस स्प्रे जरी धरले, त्याच्यामध्ये एक टॉनिक, एक फंगिसाईड, एक इन्सेक्टिसाइड, तरी सुद्धा टॉनिकचे 4 स्प्रे, फंगिसाईडचे 4 ते 5 स्प्रे आणि इन्सेक्टिसाइडचे आळीसाठी किंवा थ्रिपसाठी ह्याच्यासाठी 4 स्प्रे, असे टोटल 12 स्प्रेमध्ये आपला प्लॉट क्लिअर होऊन जातो. म्हणजे 55 दिवसामध्ये 10 ते 12 स्प्रे क्रॉप कव्हर काढल्यानंतर लागतात. त्याच्यामध्ये 4 स्प्रे टॉनिकचे राहतात, टॉनिक वगैरे सेटिंगसाठी, बड बिल्डर झालं, सेनिफॉस झालं, आपलं 052 34 झालं, इसाबेन झालं, जे काय असे टॉनिकचे स्प्रे असतात, पोटॅशियम सोनाईट झालं, मालाची साईजसाठी काय स्प्रे देतो आपण, 042 साईज देतो, पानांच्या जाडीसाठी सिलिकॉन देतो, ह्या काही गोष्टी असतात त्या ते आपण टॉनिकचे देतो. आणि मध्ये आधी मग क्लायमेटनुसार फंगिसाईड कधी आमिस्टार जातं, कधी कॅब्राटॉप जातं, कधी कस्टोडिया जातं, कधी तुमचं ॲलेट अँट्राकॉल जातं, कधी स्कोर कवच जातं, म्हणजे क्लायमेटनुसार स्प्रे चेंज होतात. तर मित्रांनो, हा फक्त 25-30 हजाराच्या स्प्रेच्या खर्चामध्ये पूर्ण हा आपला प्लॉट येतो आणि 55 दिवसामध्ये आपल्याला 20 टन ॲव्हरेज देतं आणि चांगलं प्रॉफिट देऊन आपल्याला चांगलं इन्कम देऊन जाणारं हे पीक आहे. आणि हा खूप रोग आहे, परंतु जर त्याला टायमिंगला फॉलोअप केलं, योग्य शेड्यूल यूज केलं, योग्य माहिती मार्गदर्शन घेतलं आणि योग्य सल्ला घेऊन मार्केटिंगचा अभ्यास घेऊन सगळ्या गोष्टी केल्या तर हे पीक आपल्याला नक्कीच चांगल्या प्रकारे चांगल्या ॲव्हरेजमध्ये चांगले पैसे, 2 पैसे देऊन जातं 55 दिवसामध्ये. आणि या पॅटर्नमध्ये समृद्धीचा जो पॅटर्न आहे त्याच्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांना, बरेचसे शेतकरी आता समृद्धीचे पॅटर्न यूज करतात. एकदा बेड सोडले की 3 पिकं, कमीत कमी 3 पिकं, आणि एकदा बेड सोडला का 5 वर्ष बेड मोडायचा नाही. हे आम्ही चॅलेंज दिलेलं आहे शेतकऱ्यांना की त्याच बेडला प्रत्येक वर्षी थोडंसं रोटावेटर करून त्याच्यामध्ये शेणखत भरून बेसल भरून परत एक वर्ष बेड चालवायचा. असं केल्यामुळं मी आधी सांगत आहे की आपल्या बेडमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम वाढत राहतं, बॅक्टेरियाचा काउंट वाढत राहतो. फंगस बॅक्टेरियाला फक्त मारत राहण्यासाठी आपल्याला सुडोमोनास, ट्रायकोडर्मा, पॅसिलोमायसिन देत राहायचं आहे, गोकृपाच्या बॅक्टेरिया देत राहायचं आहे, स्लरीचा वापर जास्त करायचा आहे, ज्याच्यामुळं आपली मातीची सुपीकता वाढते, ऑर्गॅनिक कार्बन वाढतं, मायक्रो ऑर्गॅनिझम वाढत राहतात, बॅक्टेरियाचा काउंट वाढत राहतो. प्रत्येक वर्षी आपलं पीक एक नंबर येत राहतं, निमॅटोड कंट्रोल होत राहतं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कव्हर करण्यासाठी किंवा हे करण्यासाठी तर आपण आता हा 35 दिवस 36 दिवसाचा प्लॉट आहे, सेटिंगमध्ये आहे, 4 ते 5 सेटिंग आहे, तुम्हाला सगळं दावलेलं आहे. प्लॉटची कंडिशन बघा, 3 एकराचा प्लॉट आहे आणि याच्यावर आता नंतर नेक्स्ट पीक आपलं टरबूज राहणार आहे. तर सगळे अपडेट आपण आपल्या समृद्धी ॲग्रो फार्मरच्या चॅनलवर आपण देत राहणार आहे. तर मित्रांनो, जसं या प्लॉटचा व्हिडिओ आपण पहिला एक व्हिडिओ बनवलेला आहे, आता हा सेटिंग पिरियडचा दुसरा व्हिडिओ आहे आपला, आणि तिसरा व्हिडिओ आपण हार्वेस्टिंग पिरियडमध्ये गाड्या लोडिंग होताना माल काय रेटने विकला, कुठल्या व्यापाऱ्याने घेतला आणि प्लॉटचे पैसे किती झाले, किती फायदा झाला, किती खर्च होता, हे सगळे अपडेट समोरच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ते अपडेट भेटणार आहे.